किंवा कुठल्याही धर्मांमध्ये कांक्षा करत नाही, अभिलाषा करत नाही, हा निकांक्ष सम्यक दृष्टी समजावा. शुभ अशुभ फल मझार, रती अरती करे निज पद विसार. आश्रवाची जेव्हा चूक सांगितली त्यावेळेला छडालाकारांनी म्हटलं पंडित दौलतरामजींनी की शुभ किंवा अशुभ कर्माच्या फळामध्ये जो रती किंवा अरती करतो त्याच्या जीवनात आश्रव तत्वाची तू चूक करतोय, बंध तत्वाविषयीची तो चूक करतोय. कारण हे जे कर्मफल आहे हे माझं पूर्व उपार्जित आहे, माझ्या परिणामांच्या अनुसार ते त्या ठिकाणी बद्ध झालेलं आहे आणि आता त्याचा उदय येत आहे. आता उदय येत असताना दोन तऱ्हेने उदय हा व्यक्ती भोगू शकतो. एक तर त्या कर्मफलाशी तन्मय होऊन तो त्याचा भोग घेऊ शकतो, सुखामध्ये अत्यंत आम्ही हर्षित होऊ शकतो किंवा दुःखामध्ये अत्यंत आकुलित होऊन ते कर्मफल आम्ही भोगतो. जीवन वास्तविकता असंच आम्हाला दिसतं. पण तो आचार्य सांगतात की अशा प्रकारच्या कर्मफलामध्ये तू रत होऊन जर कर्म भोगशील तर तुझ्या जीवनात अजूनही निकांक्षपणा नाही. वास्तविकतः जो कर्माचा उदय आहे तो कर्माचा उदय तुझ्यासाठी तू पररूप आहे असं जाण. तू तर तुझ्या न्यायक स्वभावाकडे दृष्टी दे. हे तर जीवनामध्ये काही सुखाचे क्षण किंवा काही दुःखाचे क्षण जे आहे हे येतील, कर्मफल मिळेल आणि निघून जाणारे आहे. तू तर त्रिकाली ध्रुव शाश्वत स्वरूपाचा आहे, तुला तुझ्या स्वरूपाकडे लक्ष द्यावं लागणार आहे आणि या बाकीच्या सगळ्यांपासून तुला विविक्त असावं लागणार आहे. हा आहे निकांश परिणाम. इच्छा कुठल्याही तऱ्हेची लौकिक अभिलाषा जीवनामध्ये नसावी, तर असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि निकांक्षपणा हा नकारात्मक शब्द आहे. ज्या ठिकाणी आशा नाही त्याला आम्ही निकांक्ष असं म्हणतो. जिथे समाधान नाही, जे प्राप्त झालेलं आहे त्या ठिकाणी समाधानी वृत्ती नाही. जिथे सतत अतृप्ती आहे त्या ठिकाणी आम्हाला इच्छा आहे. सतत मिळत आहे, मिळत असताना सुद्धा हा व्यक्ती नव्याण्णवच्या चक्करमध्ये पडलेला आहे. नव्याण्णवचं चक्कर माहिती आहे आपल्याला की एक व्यक्ती अत्यंत गरीब आणि ती अत्यंत समाधानी आणि दुसऱ्या व्यक्तीला ते पाहवत नाही आणि ती म्हणते याला कसंही करून मला दुःखी करायचंय, काय करावं. एक दिवस त्याच्या अंगणामध्ये तो नव्याण्णव रुपये असलेली एक पैशाची थैली फेकतो.
त्या व्यक्तीने ती पैशाची थैली उचलली आणि तिने पाहिलं की याच्यामध्ये नव्याण्णव रुपये आहे आणि एक रुपया त्याच्यात टाकला की शंभर रुपये होणार. आणि त्या एक रुपयाच्या म्हणजे नव्याण्णव पूर्तीच्या चक्रामध्ये तो असा काही अडकला की जीवनामधलं समाधान हरवून बसला. म्हणून नव्याण्णवच्या चक्करमध्ये आम्हाला पडायचं नाही, तर जिथे आम्हाला काही मिळालेलं आहे ते माझ्यासाठी पर्याप्त आहे, जे प्राप्त आहे ते पर्याप्त आहे, हे सूत्र आम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि आकांक्षेची व्यर्थता जिथे जाणवेल, जिथे इच्छा निरर्थक आहे हे जाणवेल, त्या ठिकाणी सहज हा निकांक्ष होणार आहे. आणि आकांक्षा व्यर्थ आहे हे कधी जाणवेल? आम्ही वेद्य वेदक भाव बघितला समयसारच्या दृष्टिकोनातून. वेद्य आणि वेदक भाव हा दोन्ही निरर्थक भाव कसा आहे? ज्या समयात इच्छा आहे त्या समयात इच्छा तृप्ती नाही, आणि जिथं इच्छा तृप्ती झाली असं वाटते आहे ती इच्छा आमची तृप्त होते न होते तोच नवीन इच्छा अंतरंगामध्ये आहे. म्हणजे आम्हाला इथे आमच्या इच्छेची निरर्थकता जाणवते आणि त्यावेळी हा जीव खऱ्या अर्थाने निशंक जीवनामध्ये, निकांक्ष जीवनामध्ये होणार आहे. टीका पहा. ज्या कारणाने सम्यक दृष्टी एक टंकोत्कीर्ण ज्ञायक भाव स्वरूप असल्यामुळे, हे तर आचार्यांचं ब्रीद वाक्य आहे, प्रत्येक अंगामध्ये हे वाक्य येणार आहे की हा एक टंकोत्कीर्ण ज्ञायक भाव स्वभावामुळे सर्व कर्माच्या फलामध्ये तसेच सर्व वस्तूंच्या धर्मांमध्ये वांछेच्या अभावाने निकांक्ष किंवा निर्वांचक आहे, म्हणून त्याला कांक्षेने केला जाणारा बंध होत नाही, उलट पक्षी निर्जराच आहे. कारण सम्यक दृष्टीच्या जीवनात ही गोष्ट त्याच्या अंतःकरणामध्ये एवढी घर करून आहे की परपदार्थ हे अनुकूल किंवा प्रतिकूल नाहीतच, ते सुख किंवा दुःख दोहोलाही ते कारणीभूत असत नाही. परपदार्थ न इष्ट आहे न अनिष्ट आहे, ही गोष्ट त्याच्या अंतरंगात पुरेपूर ठसलेली आहे. त्याबाबत तो अत्यंत अत्यंत श्रद्धावान आहे आणि म्हणून त्याला कुठल्याही तऱ्हेच्या परवस्तूंनी सुख मिळतं हीच त्याची अभिलाषा नाही. सामान्य लोकांची मान्यता आणि सम्यक दृष्टीची मान्यता याच्यामध्ये अत्यंत तफावत आहे. सम्य मिथ्यादृष्टी कशी मान्यता मानेल? जितका पैसा जास्त तितकं सुख जास्त, मिथ्यादृष्टीची मान्यता. जितका मित्रपरिवार मोठा तितकं सुख जास्त. जितके लोक मला ओळखतात त्यावरून मी स्वतःला सुखी मानतो किंवा मी माझी कीर्ती झाली असं मानतो. जितकं माझं पद मोठं तितका मी मोठा, जितकी माझी समाजात प्रतिष्ठा तेवढा मी मोठा. म्हणजे हे सगळे मिथ्या दृष्टीचे ठोकताळे आहे. वास्तविकतः सम्यक दृष्टी याच्या कितीतरी वर उठलेला आहे. तो आपली अशी ओळख त्याला जगामध्ये नकोच आहे. जितका मित्र परिवार मोठा तितका हा स्वतःला जो सुखी मानतो. आणि सम्यक दृष्टी जितकी आत्मरमणता जास्त, जितका आत्मानुभव जास्त, तितका स्वतःला समाधानी आणि सुखी मानतो. या दोन मध्ये मान्यतेचाच मुळात फरक आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा जो सम्यक दृष्टी आहे हा निकांश आहे. उद्याला भावार्थ पाहू. काल आपल्या समोर एक प्रश्न आलेला होता मीनाताई गरीबे यांचा, आणि तो विषय आपला परवाच्या दिवशी झालेला होता. त्या संबंधात हा प्रश्न आहे, सगळ्यांना तो अनुकूल वाटू शकतो, त्या दृष्टीने आपण त्याचा उहापोह पाहू. प्रश्न असा होता की उत्पाद व्ययाचा क्षण एक क्षण आहे. ज्या वेळेला हा जीव इथे आयु संपली आणि त्याला नवीन आयुचा उदय झाला, उदय झाला तर ही त्याची नवीन आयु आहे का? कारण तो अजून देह त्यांनी धारण केलेला नाही, अजून तो विग्रह गतीमध्ये आहे. कदाचित त्याला नवीन ठिकाणी जाण्यासाठी तीन समयाचा वेळ पण लागू शकतो. मग अशा परिस्थितीत त्यांना कोणत्या गतीचा किंवा आयुचा उदय असावा असा हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर असं आहे की त्या ठिकाणी नवीन आयुचा उदय सुरू झालेला आहे. म्हणजे आता समजा इथे मनुष्य पर्यायीचा वेळ झाला, म्हणजे शेवटचा निषेक उदयात आला, मनुष्य पर्यायीचा वेळ. मनुष्य पर्यायीचा वेळ आहे याचाच अर्थ देव पर्यायीचा उत्पाद आहे. त्याच समयात देवायूचा उदय सुरू झाला, देवगतीचा पण उदय सुरू झाला. एवढंच नव्हे तर देवगत्यानुपूर्वीचा देखील त्याला उदय आलेला आहे. अशा तऱ्हेने हे सगळे कर्माचे उदय सुरू झाले. विग्रह गती आहे, कदाचित तो मोडा घेईल, कदाचित रुजू गतीने जाईल, पण रुजू गतीने जाणारा असेल तर लगेचच त्याचा जन्म झालेला आहे. मोडा घेतला, विग्रह गती आहे, शरीर अजून धारण केलं नाही तरी देखील त्याची देव आयु देवगती ही सुरू झालेली आहे. म्हणजे जोपर्यंत तो उपपाशय्येवर जात नाही तोपर्यंत त्याच्या जीवनातले हे दोन समय म्हणा, एक समय म्हणा, मोडा घेतला तेवढा वेळ त्याचा गेलेला आहे. नवीन आयुचा उदय ज्या क्षणी त्याचा इथे उदय सुरू झाला तिथूनच असायला पाहिजे. आजच्या याच्यावर कुणाचा काही प्रश्न असेल तर विचारू शकता. ठीक आहे. जिनवाणी के ज्ञान ते सुझे लोकालो, सो जिनवाणी मस्तक नमो सदा देत हूँ को. नमो अरिहंताणं नमो सिद्धाणं नमो आयर्याणं नमो उवज्झायाणं नमो लोए सर्वसाहुणं. सर्वांना जय जिनेंद्र.